Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यात बहिणीसोबत बनावट लग्न लावून देत नवरदेवासहित त्याच्या कुटुंबियांना 5.5 लाख रुपयाला चुना लावणाऱ्या महिलेला तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. बदनापूर तालुक्यातील पिरसावंगी येथील रमेश नानासाहेब वेताळ सोबत मंठा येथील पूजा माने हिची बहीण सरलासोबत माळाचा गणपती या ठिकाणी 21 मार्च रोजी विवाह झाला होता. मंठा येथील पूजा माने हिने आमच्याकडे लग्नासाठी मुलगी असल्याचे सदाशिव वेताळ यांना सांगून सरला हिचे फोटो व्हॉट्सअपवर पाठवले. मुलगी पसंत पडल्याने दोन्ही परिवारात मंठा येथे बैठक होऊन मुलाच्या परिवाराने मुलीच्या परिवाराला 5.5 लाख रुपये नगदी देण्याचे व 21 मार्च रोजी जालन्यातील माळाचा गणपती येथे ठरल्यानुसार लग्नही लावले. लग्नानंतर वेताळ परिवार नवरीला घेऊन बदनापूरकडे निघाले असताना पाठीमागून आलेल्या कार चालकाने वेताळ यांच्या कारला कार आडवी लावली. तेव्हा पूजा आणि सरला या बहिणीने ते आमचे नातेवाईक आहेत, आम्ही भेटून येतो असे म्हणून कारमधून खाली उतरून समोरील कारमध्ये बसून 5.5 लाख रुपये घेऊन फरार झाल्या होत्या. या प्रकरणी जालन्यातील तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी या प्रकरणी एका महिलेला अटक केली असून त्या महिलेला न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान अटक केलेल्या महिलेकडून जिल्ह्यातील अजून बनावट विवाह केल्याचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस सूत्रांनी दिली आहे.
हो, कारवाई.
दिनांक 21/3/2025 रोजी फिर्यादी नामे सदाशिव नानासाहेब वेताळ यांच्या फिर्यादीवरून एक गुन्हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये त्यांच्या भावाचं लग्न लावून देतो म्हणून एका महिलेने त्यांच्याकडून 5.5 लाख रुपये घेतले आणि माळाचा गणपती येथे लग्न लावून दिलेले होते. लग्न लावल्यानंतर सदरची महिला ही नवऱ्यासोबत न जाता ती पळून गेलेली होती. यावरून आपण कलम 318(4), 34, 165 CR प्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला होता आणि सदर गुन्ह्याचा तपास हा EP Patil साहेब करत आहेत. त्यामध्ये ज्या महिलेने पैसे घेतलेले होते ती महिला काल नोंदवल्या, तिला अटक करण्यात आलेली आहे आणि मान्य कोर्टात हजर केले असता ती 3 दिवसाचा पोलीस प्राप्त झालेला आहे. इतर आरोपी त्यांच्याकडून निष्पन्न करून अटक करण्याची कारवाई चालू आहे.
अशा अनेक जणांना काही गंडवलं वगैरे असं काही?
तपासामध्ये तर अजून काही निष्पन्न झालं नाही. सदरचा गुन्हा हा एक केलेला आहे, तरी PCR मध्ये अजून काही या प्रकारचे गुन्हे केलेले आहेत का हे तपासामध्ये निष्पन्न होणार आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.